अकोला शहर परिसरात काल मध्यरात्री चोरट्यांची चांगलीच मजल, कोटी रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. यामध्ये सोने, चांदीचे दागिने, रोख रक्कम मिळून कोटींचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. खदान पोलीस स्टेशनचा ताफा घटनास्थळी श्वान पथकासह दाखल होऊन तपास सुरू केला आहे. अकोला शहरातील उच्चभ्रू मानला जाणारा गोरक्षण रोड रस्त्यालगत सहकार नगरमधील उद्योगपती ब्रिजमोहन भरतिया यांच्या आलिशान बंगल्यावर काल रात्री चोरट्यांनी जबर चोरी केली. मध्यरात्री भरतिया यांच्या बंगल्यात चोरी झाल्याचे उघडकीस आले आहे. रात्रीच्या दरम्यान कुटुंब गाढ झोपेत असताना अज्ञात चोरट्यांनी बंगल्याच्या मागील खिडकी तोडून आतमध्ये प्रवेश केला. या चोरीत सोने, चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम असा एकत्रित कोटी रुपयांचा मुद्देमाल पळवून नेला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्यासह पोलिसांचा मोठा ताफा घटनास्थळी दाखल झाला. श्वान पथक आणि फिंगरप्रिंट तज्ज्ञांनाही तात्काळ बोलावण्यात आले. यावरून चोरी मोठी असल्याचा अंदाज लावला जात आहे. घटनास्थळ आणि परिसरातील CCTV कॅमेराचे फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यातून चोरट्यांचा संभाव्य हालचालीचा आणि ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.